दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
परभणी येथील अक्षदा मंगल कार्यालय येथे दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी एक वाजता जिल्हाध्यक्ष राजेदादा विटेकर यांच्या नियोजनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद मेळावा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार धनंजय मुंडे, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार विक्रम काळे, अक्षय जगताप, सुमंत वाघ, भावनाताई नखाते, नंदाबाई राठोड, माजी आमदार विजय भांबळे, सूरज चव्हाण, अक्षय देशमुख सह शहाजी देसाई, श्रीधर पारवे, जाकीर कुरेशी, सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष सौ रचना सुनील भालेराव, सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा शहराध्यक्षा श्रीमती आशा हटकर, शहराध्यक्ष आनंद कनकुटे, मास्टर सुनील भालेराव, सविताबाई मलदवडे, मिलिंद दोंडे, आनंद दीपक, गोविंद गजभारे, अंबादास डोंगरे, एम डी सिराज, भागोजी गायकवाड, अंकुश मांजरे, अनिता कराळे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळी पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या नियोजनाखाली रॅली परभणीकडे रवाना होऊन यावेळी असंख्य महिला तरुणांनी परभणी येथील संवाद मेळाव्याला उपस्थिती लावली होती. मोठ्या उत्साहात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या वतीनेच आज आपण आपल्या तिन्ही नेत्यांचा अगदी सर्वांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा केला. सुरुवातीलाच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा जुलै महिना आपल्याला सर्वांचा भाग्याचा आहे, कारण या जुलै महिन्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्ह्या महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत त्यापैकींचा चौघांचा वाढदिवस या जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी येतो. सूरजदादांचा वाढदिवस सुरुवातीला, नंतर तटकरे साहेबांचा, नंतर आपल्या सर्वांचे नेते धनंजय मुंडे साहेबांचा आणि उद्या मंगळवारी आपल्या सर्वांचे नेते राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांचा. योगायोगानं जुलै महिन्यामध्ये या प्रमुख चारही नेत्यांचा वाढदिवस आहे, त्यापैकी तिघांचा आपण या ठिकाणी केला आणि आपल्या नेत्यांचा राष्ट्रीय अध्यक्षांचा आपण ॲडव्हान्समध्ये या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण केक कट करून त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने यांचं सर्वांचं अगदी मनापासून त्यांना वाढदिवसाच्या दीर्घायुष्याच्या आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा या ठिकाणी देतो. तटकरे साहेबांना या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, हा जिल्हा आदरणीय दादांना तुम्हा सर्वांना मानणारा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार आणि राष्ट्रवादी पक्षाला विचारणारा, विचार करणारा हा प्रत्येक व्यक्तीमध्ये त्या ठिकाणी हा विचार आहे आणि हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक संघटनशील जिल्हा असल्याचं या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतोय. प्रतापभाई यांनी त्यांच्या मनोगतामध्ये या ठिकाणी सांगितलं, प्रास्ताविकामध्ये भांबळे साहेबांनी सांगितलं की दोन हजार चौदा दोन हजार चौदाला या जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती तीच परिस्थिती उद्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मिळून त्या ठिकाणी एकत्रित करणार त्या ठिकाणी ती परिस्थिती आम्ही तुम्हा सर्वांना दाखवून देणार.
त्यावेळेस जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे होती, महापालिका राष्ट्रवादीकडे होती, अनेक जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता होती. आज तीच परिस्थिती साहेब येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही ती करणार आहे आणि निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात आणि या जिल्ह्यातला मतदार हा आपल्या विचाराचा आहे आणि निश्चितच आपल्याला कौल देणार आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
राज्यव्यापी दौरा आम्ही जो सुरू केला, परभणीच्या दौऱ्यावरती असताना आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे वरिष्ठ नेते आमदार धनंजयजी मुंडे, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, भाऊ रुपालीताई चाकणकर, आघाडीचे विधानसभा सदस्य राजेशजी विटेकर, विक्रमजी काळे, सूरज चव्हाण, मिलिंद मगरे, विजयराव भांबळे, आपले सहकारी आणि या शहराचे माजी महापौर, शहराचे अध्यक्ष प्रतापराव, सर्व उपस्थित पत्रकार, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश संपादित केलं, त्या कार्यकर्त्यांच्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेच्या नंतर ज्या निवडणुका येत आहेत त्याचाही आढावा घेणं, सभासद नोंदणीचा आढावा घेणं, संघटनात्मक संघटनात्मक जे काही निर्णय प्रदेश पातळीवरती झाले त्याचाही आढावा घेणं या हेतूने निर्धार नवा पर्वाचा हे ब्रीदवाक्य ठेवत उत्तर महाराष्ट्राचा दौरा पूर्ण केला. मराठवाड्याचा दौरा कालपासून संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि आता परभणी असा दौरा केला. उद्या बीड आणि लातूर, परवा धाराशिव आणि सोलापूर असा हा दौऱ्याचं स्वरूप आहे. एकंदरीत या दौऱ्यामध्ये प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये, कारण ह्या जाहीर सभा नाही, पक्षाच्या संघटनेच्या पुरती सीमित असलेल्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि उद्याच्या भवितव्याचा निर्धार या दृष्टिकोनातूनच या सगळ्या आढावा बैठकीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा, महिलांचा, महिला कार्यकर्त्या भगिनींचा, पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी मिळतोय. समाजातले सर्व घटक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. फार मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये पक्षप्रवेश गेले सहा सात महिने सुरू आहेत. यामध्ये या जिल्ह्यातले सुद्धा अनेक पक्षप्रवेश हे निश्चितपणे झालेले आहेत. त्याच्यामध्ये मुरुम महापालिकेच्या क्षेत्रातला झालेला पक्षप्रवेश असेल, विजयरावच्या रूपाने झालेला पक्षप्रवेश असेल, पाथरी मतदारसंघातील राजेश विटेकरांनी केलेले अनेक पक्षप्रवेश असतील, असंच वातावरण सबंध राज्यभरामध्ये त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला एका बाजूला पक्षामध्ये प्रवेश करण्याची संख्या वाढते आहे, अल्पसंख्याक समाज, आंबेडकरी चळवळीची श्रद्धा असणारा वर्ग, आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात पक्षाकडे आज आकर्षित होत आहेत, सहभागी होत आहेत. अशा वेळेला नव्या जुन्यांचा एकत्रित राजकीय दृष्ट्या मनोमिलन आणि सभासद नोंदणी याबरोबरीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्वाच्या असल्यामुळे राज्यात आम्ही महायुती म्हणून निर्वाचित झालेलो आहोत. राज्यात महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला महायुती म्हणून समन्वय समितीमध्ये बसत असताना आम्ही या विषयावरती चर्चा केली. त्यामुळे महायुती अभेद्य ठेवत राज्यभराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जावं. पण ते सामोरं जात असताना त्या त्या जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती ती समजून घेणं, कार्यकर्त्यांचं, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकणं हे काम केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करते असं नव्हे, तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेने सुद्धा हे महायुतीतील महत्वाचे घटक पक्ष आहेत, तेही त्याच पद्धतीने करतायत. आणि म्हणून निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घ्यायचा वेळ त्यावेळेला जिल्हा निहाय, जिल्ह्यातील मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ निहाय, महापालिके निहाय आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू आणि मग त्या संदर्भातला निर्णय असेल तो त्यावेळेला आम्ही भक्कमपणाने करू. महायुती अबाध्य ठेवत या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही. त्यांनी दीर्घकाळ पक्षाची जी काही सेवा केली, जनतेची सेवा केली, त्याच्या निष्ठेला कुठल्याही पैचा अंतर पडणार नाही याची खबरदारी घेण्याचा सुद्धा प्रयत्न आमच्याकडनं नक्कीच त्या ठिकाणी होईल. ते असताना सभासद नोंदणीचा आढावा घेतला. परभणीमध्ये सभासद नोंदणी विशेष करून शहरामध्ये असेल, पाथरीमध्ये असेल, खूप मोठ्या प्रमाणावरती झाली. जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती करण्याचं त्यांनी ठरवलंय. हिंगोलीचा आढावा घेतला, संभाजीनगर, जालना सभासद नोंदणीला सुद्धा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो आहे. एकंदरीत पक्षाची वाटचाल ही उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये भक्कम जनाधारावरती आणि उत्तम पैकीचं संघटन बूथ लेवल पासून निर्माण करत वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून काम करण्याचा निश्चित केलेला आहे. त्याच्यासाठीच हा दौरा मी आणि माझे राज्यस्तरीय सर्व पदाधिकारी मी त्या ठिकाणी करतो. मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की या सगळ्या दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा सर्व स्तरावरच्या फार मोठ्या प्रमाणावरती मिळतो आहे. ही आमची एक जमेची बाजू आहे. पत्रकार परिषदेच्या पाठीमागे दौऱ्याचा माझा हेतूचा हेतू मी या ठिकाणी विशद केला. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा आपण करावा अशी विनंती आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती वगैरे होणार आहे का पक्ष स्वबळावर निवडणूक?
तर मी ते सांगितलं की महायुतीचे आम्ही सगळे समन्वय समितीचे जे प्रमुख आहोत, त्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी आहेत, हसन मुश्रीफ आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, शंभूराज देसाई आहेत आणि उदय सामंत आहेत. आम्ही साकल्याने जसं महामंडळाच्या वाटपावर चर्चा केली, तशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चर्चा केली. त्यांना राज्यभर आपापल्या पक्षाने कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकावं, महायुती अभेद्य ठेवून त्या त्या जिल्ह्यातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने प्रतिसाद देता येईल हा निर्णय आम्ही त्यावेळेला काढला.
आज आम्ही परभणी शहरामध्ये परभणी जिल्ह्यावर आज सकाळी बारा वाजता निघालो. आज आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे व महिला आयोगाचे अध्यक्षा रुपालीताई चाकणकर व सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी नगरे आज यांचा संवाद मेळावा असल्यामुळं आज पूर्णेतून बरीचशी टीम, जे महिला आमच्या तालुका अध्यक्ष व महिला शहराध्यक्ष व आमचे युवा शहराध्यक्ष असे जवळपास आम्ही आज सकाळपासूनच खूप म्हणजे जोमाने जाऊन आज जवळपास त्या ठिकाणी जे कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये प्रथमतः आम्हाला राजेशदादा विटेकरनी आमदार साहेबांनी खूप छान आमचं स्वागत केलं आणि त्या ठिकाणी आज आम्ही ज्या काही सूचना होत्या आमच्या त्यांना सांगितल्या दादाला, तर त्यांनी त्या गोष्टीचं आम्हाला म्हणले की बाबा आम्ही पुढे चलून तुमच्या तालुक्यावर थोडं लक्ष देऊ.
दादा, आज आपल्या याच्यावर कार्यकर्ता मेळाव्यावर बहिष्कार टाकला काही पत्रकारांना, काय सांगत?
तर आता काय पत्रकारांनी बहिष्कार टाकला तर ते कसं आहे की आता ही गोष्ट दादापर्यंत बहुतेक मला असं वाटतं की माहीत नाही आणि ज्या काही पत्रकारांनी टाकला असेल तर मी माझ्या पक्षातर्फे व ज्या पदाधिकारी मी आहे त्या पक्षाचा, तर त्या मानाने पत्रकाराला विनंती करतो की जे काय त्यांनी त्यांच्याकडून कमी जास्त काय झालं असेल तर त्यांनी ते विसरून राष्ट्रवादी पार्टीला व राजेशदादा विटेकरला सहकार्य क- केलं पाहिजे.
संवाद मेळाव्यामध्ये काय काय ठरलं?
संवाद मे- मेळाव्यामध्ये आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, आ, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत, तर ह्यामध्ये जोमाने काम करा. कार्यकर्त्याला मोठं बनवण्यासाठी तुम्हाला ग- का नेत्यांनी कार्यकर्त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे व सभासद नोंदणी केली पाहिजे आणि ज्या गावामध्ये काही अडचणी असन तर कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांनी जाऊन त्या अडचणी त्यांच्या दूर केल्या पाहिजे. आणि जोपर्यंत दूर करणार नाही तोपर्यंत कसं आहे की संघटन वाढणार नाही आणि पक्ष वाढणार नाही. तर पक्षाला जोमाने काम करण्यासाठी आमची पूर्णा सामाजिक न्याय विभागाच्या तालुक्या पूर्णामध्ये आम्ही पूर्ण तालुकाभर पिंजून काढून राष्ट्रवादीचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करू.